पिर्णा येथील खून प्रकरणात पोलिसांनी आणखीन एका व्यक्तीस अटक केली असून त्याच्यावर खुनाच्या रात्री मुख्य आरोपीस आसरा दिल्याचा आरोप आहे. या ताज्या घटनेनंतर प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या सातवर पोहोचली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या प्रकरणातील इतर संबंधित व्यक्तींचीही चौकशी सुरू आहे.
सो ह्या पिर्णा मर्डर केसी फाटल्यान कोलवाळे पुलिसांनी पयले तीन एक्युजांक अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले, तर आयज दोन एक्युजांनी स्वता सरेंडर केल्ले आसा. सो टोटल ह्या मर्डर केसी फाटल्यान पांच एक्युजांक अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले. आनी जशें आमी तुमकां अपडेट दिली की रावपाक जो रूम दिलो, ज्या घरान ते एक्यूज रावलेले त्या एक्युजाक सद्या अरेस्ट केल्ले आसा. तेजें नांव जावन आसा आकिनो परेरा म्हणून, हो रावपी थिवी ह्या गांवचो. तर कोलवाळे पुलिसांनी आनी एक एक्युजाक ह्या मर्डर केसी फाटल्यान अरेस्ट केल्ले आसा. हेचें नांव जावन आसा विनायक कांबळी म्हणून, हो रावपी गावरावाडो कलांगूट हांगासरले. सो आतां मेरेन ह्या पिर्णा मर्डर केसी फाटल्यान सात एक्युजांक कोलवाळे पुलिसांनी अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले आनी तेंचें मेडिकल एग्जामिनेशन करपा खातीर ह्या दोन एक्युजांक म्हापसा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान सद्याक व्हेल्ले वयता. सो जितली इन्फॉर्मेशन आनी आमकां ह्या पिर्णा मर्डर केसी फाटल्यान मेळत रावतली तितली इन्फॉर्मेशन जी आसा आमी सदांच तुमचे मेरेन पावयत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, कोलवाळच्यान.
राज्यात वाढत्या गुन्हेगारी आणि चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेची स्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हापसा एसडीपीओ विल्सन डिसोजा यांच्या मार्गदर्शनाखाली कोळवाळ पोलीस ठाण्याचे P I Sanjeet Kandolkar, P S I Sunny Kankonkar आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्री गस्त तसंच विशेष भाडेकरू तपासणी मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान करसवाडा ते कोळवाळ हद्दीत सर्व स्क्रॅपमध्ये ओळखपत्र आणि संबंधित कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. पोलिसांनी नागरिकांना संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित माहिती देण्याचं आवाहन केलंय.
कार्डा म्हाका सांगले पुलीस व्हेरिफिकेशन करपाचें आहा. ते आसले आमचे कडेन दोन भुरगे. ते सगळे पुलीस व्हेरिफिकेशन बी कंप्लीट जाला.
ओके,
ते ते चॅक केला, ते सगळे ओके आसा म्हणटा.
सगळे ओके.
सगळे ओके आसा.
केन्नाच्यान तुमचो स्क्रॅप यार्ड आसा हो?
स्क्रॅप आमचे टू थावजंड पयलींच आसा, वन नायन्टी नायन्टी एट सून आसा.
ओके, सो टोटल डॉक्युमेंट्स आसा तुमचे कडेन?
टोटल टोटल डॉक्युमेंट आसा.
आनी कितलो लोक काम करता?
हरशी सद्या आतां दोन जाणां आसा, पंदरा जाणां आसा, सगळे घरा गेला आतां.
घरा गेल्या.
घरा गेला.
सो व्हेरिफिकेशन करपा खातीर हो ड्रायव्ह घेतलेलो आयज?
आं, यो ते ड्रायव्ह तेजे खातीर आसा.
ओके, कितें एस डी पी सरान कितें सांगलें?
सरान कितें सांगलां, कितें डॉक्युमेंट तुमचे कितें कितें आसा, आधार कार्ड दाखयला आनी पुलीस व्हेरिफिकेशन दाखयला, ते सगळे ओके आसले.
ना, आमी रुटीन चॅक करूंक गेल्या. स्क्रॅप यार्ड चालू आहा चॅकिंग आमची. सो हांव पी पी आय कोलवालेक जॉयन जाला आयज. तेचे तेचो बीट साबाक कंटिन्युअसली चॅक करता. सो आयज म्हणल्यार हांव येवन चॅक करता तुज्या वांगडा. सो आमी ते कंटिन्यू केला checking of the scrap yards.
So जो ड्रायव्ह दवरलो हो आतां कितें वाडते क्रायम्स आनी हेच्या खातीर, कित्याक आमी पळयलां की चोरयो जास्त प्रमाणान जायत आसा.
हय, हेजेर नदर दवरपाक वेदर तेचे एम्प्लॉईज आहा पळय ते तेणी वेरिफिकेशन तेणे वेरिफिकेशन केलां ना ते आमी चॅक करता. ते कोणें वेरिफिकेशन आहा जाल्यार, नाल्यार बेश्टे येवन रावता हिंगा, कोणाक खबर आसा कितल्यान रावता. सो आमचे पुलीस येवन बीट स्टाफ येवन वेरीफाय करता, बाबा तुका कितलो स्टाफ आहा आनी ते वेरी they are verified आनी सगळे documents with regards to other authority कोणाक कान्सल लागता तेजे आहा ना ते आमी चॅक करता ती कोणें.
सो आतां मेरेन कितले स्क्रॅप यार्डान सद्या चॅकिंग केल्लें आसा आनी कितें सद्या कितें मेवलां हें चॅकिंग करतना?
ना, आतां कंटिन्यू चालू आहा.
चालू.
सो आमी आहा तितले ऑल आख्खे ज्युडिक्शन आहा तितले आमी चॅक करतले.
येस.
आनी आमी डेटा बँक आमचो रेडी करून दवरता. फाल्यां कितें जालें जाल्यार आमकां कोणें आहा न्हू, हो स्टाफ हिंगा आहलो, हिंगा थिंगा, तेजे सगळे सगळे डिटेल्स घेवन दवरता आमी.